आजच्या Vlog आपण काळ्या चौकीचे गणपती पाहिले. त्यामध्ये काळ्या चौकीचा महाराजा, त्याच्यानंतर काळ्या चौकीचा राजा आणि त्याच्यानंतर काळ्या चौकीचा महाराजा. त्याच्यानंतर आपण गेलो मित्रांनो रंगारी बदक चाळमध्ये. रंगारी बदक चाळच्या गणपती बाप्पाचे दर्शन घेतले आणि त्याच्या बाजूला होता बल्लाळेश्वर, बाळगोपाळचा बल्लाळेश्वर गणपती बाप्पा. नमस्कार मित्रांनो, मी Mayur Kamble आजच्या Vlog तुमचं स्वागत करतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आलेलो आहे काळ्या चौकीला, काळ्या चौकीच्या गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी. आशा करतो मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. मागच्या व्हिडिओमध्ये आपण गेलो होतो खेतवाडीला, त्याच्यानंतर आपण गेलो होतो चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या दर्शनासाठी. आशा करतो मित्रांनो तुम्ही तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल, तो व्हिडिओ बघितला नसेल तो व्हिडिओ देखील बघा. तर आता आपण चाललेलो आहे काळा चौकीला. आता आपण आलो होतो कॉटन ग्रीन रेल्वे स्टेशनजवळ. तिकडून साधारण दहा ते पंधरा मिनिटच्या वॉकिंग डिस्टन्सवर काळा चौकी आहे. आता भेटूया आपण काळ्या चौकीजवळ. काळ्या चौकीच्या गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी आपण पहिल्यांदाच आलो आहे, त्यामुळे आपल्याला काही सिक्वेन्स माहीत नाही कोणत्या गल्लीमध्ये कुठला गणपती बाप्पा विराजमान झाला आहे. तर आता आपण जाऊया काळ्या चौकीला. साधारण दोन मिनिटचं वॉकिंग डिस्टन्स आहे आणि बघूया आपण कोणत्या गणपती बाप्पाचे दर्शन होते आपल्याला आधी. तर मित्रांनो आता आपण बरोबर आलेलो आहे काळ्या चौकीच्या महागणपतीच्या प्रवेशद्वाराजवळ. आधी आपण काळ्या चौकीच्या महागणपतीचे दर्शन घेऊया. तुम्हाला दाखवतो एंट्रन्स कुठून सुरू होते. तर साधारण इकडून एंट्रन्स आहे, एंट्री गेट, आणि इकडे एक्झिट आहे. आता आपण जाऊया, रांगेत लागूया.
तर मित्रांनो, आता आपण होतो काळ्या चौकीच्या महागणपतीच्या दर्शनासाठी. साधारण दहा मिनिटात गणपती बाप्पाचे दर्शन झाले. एक नंबर, एक म्हणजे खूप सुंदर होते गणपती बाप्पाची मूर्ती आणि डेकोरेशन पण खूप मस्त केलं होतं. तर आता आपण आल्या काळ्या चौकीला आल्याला काळ्या चौकीच्या गणपती बाप्पाचे दर्शन झाले. आता बघूया आपण कोणत्या गणपती बाप्पाचे दर्शन होते. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे काळ्या चौकीच्या राजाच्या दर्शनासाठी. साधारण सात minute walking distance आहे महागणपतीपासून.
Turn left onto Dattaram Lad Marg.
तर आता आपण भेटूया काळ्या चौकीच्या राजाच्या मंडपाजवळ. तर मित्रांनो, आता आपण बरोबर आलेलो आहे काळ्या चौकीच्या राजाच्या मंडपासमोर, जो काळ्या चौकीच्या महागणपतीपासून साधारण सात मिनिटचा वॉकिंग डिस्टन्स आहे. आता आपण भेटूया गणपती बाप्पाजवळ. तर मित्रांनो, आता आपण होतो काळ्या चौकीच्या राजाच्या दर दर्शनासाठी. आता आपण बघतोय जो मंडप तो काळ्या चौकीच्या राजाचा आहे. सुंदर असे गणपती बाप्पाची मूर्ती आणि दर्शन एकदम मस्त झाले, जास्त गर्दी नव्हती भाविकांची. तर आता काळ्या चौकीच्या महागणपती दर्शन झाले, त्याच्यानंतर काळ्या चौकीच्या राजाचे दर्शन झाले. आता आपण बघूया कुठला गणपती बाप्पा आपल्याला बघायला भेटतोय. जी रांग आहे ती आहे लालबागच्या राजासाठी, चरण स्पर्श रांगेसाठी. तर मित्रांनो, आता आपण बरोबर आलेलो आहे काळ्या चौकीच्या महाराजाच्या एंट्रन्स गेट जवळ. आता आपण भेटूया महाराजाच्या दर्शनासाठी.
तर मित्रांनो, आता आपले काळा चौकीच्या महाराजाचे दर्शन झाले. मी तुम्हाला एक रेकमेंड करू शकतो, कॉटन ग्रीन रेल्वे स्टेशनपासून आलात तर काळा चौकीचा सिग्नल लागतो, तिथून तुम्हाला राईट साईडला जायचं आहे. तिकडे तुम्ही राईट साईडला गेला तर काळा चौकीच्या राजाचे दर्शन होईल. त्याच्या पुढेच आहे काळा चौकीचा महाराजा. त्या दोन गणपती त्या दोन गणपती बाप्पाचे दर्शन झाल्यावर तुम्ही येऊ शकता काळा चौकीच्या महागणपतीसाठी. त्यानंतर काळा चौकीचे गणपती दर्शन झाले तर समोरच आहे चिंचपोकळीचा चिंतामणी. आता आपण जाऊया रंगारी बदकचाळजवळ, रंगारी बदकचाळच्या गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी, जो आहे काळा चौकीच्या महागणपतीपासून साधारण चार मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर. आता आपण भेटूया बदकचाळमध्ये. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे रंगारी बदक चाळमध्ये, रंगारी बदक चाळच्या गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी. साधारण गर्दी अशी आहे. तर मित्रांनो, मगाशी आपण होतो बदक चाळमध्ये, रंगारी बदक चाळच्या गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. तर आता आपण चाललेलो आहे बाळ गणेशच्या बल्लाळेश्वरच्या गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी, जो महागणपतीपासून साधारण चार मिनिटच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे. आता आपण बरोबर मंडपाच्या जवळच आहे बाल गणेशचा बल्लाळेश्वर.
तर मित्रांनो, एकंदरीत व्हिडिओचा शेवट करायची वेळ आलेली आहे. आजच्या ब्लॉगमध्ये आपण काळ्या चौकीचे गणपती पाहिले, त्यामध्ये काळ्या चौकीचा महाराजा, त्याच्यानंतर काळ्या चौकीचा राजा आणि त्याच्यानंतर काळ्या चौकीचा महाराजा. त्याच्यानंतर आपण गेलो मित्रांनो रंगारी बदक चाळमध्ये. रंगारी बदक चाळच्या गणपती बाप्पाचे दर्शन घेतले आणि त्याच्या बाजूला होता बल्लाळेश्वर, बाळगोपाळचा बल्लाळेश्वर गणपती बाप्पा. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून सपोर्ट करा. भेटूया आता नवीन व्हिडिओमध्ये.